नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण 32 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग करणार आहोत. बॅक हुक आहेत, फ्रंट बंद आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता अधिक वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला अगोदर मापे महत्त्वाची असतात ती पाहूया. तर आता बघा, इथे पूर्ण उंची आहे 13.5 इंच, छातीघेर आहे 32 इंच, कंबरघेर आहे 32 इंच, शोल्डर आहे 5 इंच, मुंडा आहे 5.5 इंच, पुढील गळा आहे 6.5 इंच, मागील गळा आहे 10.5 इंच, बाहीची पूर्ण उंची आहे 4 इंच, बाही फिटिंग आहे 10.5 इंच. तर आता हीच मापे आता आपल्याला कपड्यावर टाकून घ्यायची आहेत. सुरुवातीला आता आपण अगोदर बाहीचं कटिंग करून घेणार आहोत. तर इथे आपण हा कपडा जो आहे बाही म्हणजे बाहीसाठीचा, तो आपण 4 फोल्ड करून घेतलेला आहे. असा व्यवस्थित म्हणजे 4 फोल्ड करून घ्यायचा आहे. खालच्या बाजूला अशी लाईन आखून घ्यायची आहे, म्हणजे खालीवर जर कपडा असेल तर तो एकसारखा होईल. आणि तिथून वरती आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. बाहीची तयार उंची आहे 4 इंच. आता हा अस्तरचा ब्लाऊज आहे, त्यामुळे आपल्याला 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, त्यामुळे 4.75 इंच घेतलेला आहे. आता कॅप हाईट आपण 2.5 इंचावरती घेतलेली आहे आणि त्यावरती अशी आडवी लाईन आखलेली आहे. दंडघेर आहे इथे 5.5 इंच, 5.25 इंच, 10.5 इंच भरलेलं होतं, त्याचा निम्मा भाग हा 5.25 इंच येतो, त्यामुळे बाही फिटिंग ही 5.25 इंच. आणि इथे कॅप हाईटवरती आपल्याला 6.5 इंचावरती मार्किंग करून आपल्याला बाहीचे दोन्ही आकार द्यायचे आहेत. आता हा बाहीचा बाहेरचा आकार आहे, म्हणजे उंचवटा आकार आहे, आणि आता जो मी दुसरा देणार आहे तो बाहीचा खोलगट भाग आहे, तो पुढे असतो, उंचवटा भाग हा बाहीचा मागे असतो. अशा प्रकारे इथे आपण बाहीचे दोन्ही आकार देऊन घेतलेले आहेत. हे झालं फिटिंग आणि पुढे 2-2 इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीनं इथं आपलं बाहीचं पूर्ण ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता आपण व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. खालच्या बाजूनी जो एक्स्ट्राचा कपडा होता तो व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर बघा, हा जो बाहेरचा भाग आहे तो अगोदर कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बाहीच्या मधोमध आपल्याला नॉचेस मारून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला बाही ओपन करून मग दुसरा आकार कट करायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने बाही ओपन करून मग आतील आकार कट करून घेतलेला आहे. तर इथे आपलं बाहीचं व्यवस्थित परफेक्ट कटिंग झालेलं आहे. 4 इंचाच्या बाहीचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. यानंतर आता आपल्याला इथे पाठीचा भाग काढायचा आहे. तर पाठीचा भाग बॅक हुक असल्यामुळे पाठीचा भाग हा ओपन बाजूकडून ठेवायचा आहे. आता इथेही आपल्याला कपडा सरळ करून घेण्यासाठी आपण इथे एक लाईन आखून घेत आहोत आणि त्यावरतीच आपल्याला पाठीची पूर्ण उंची टाकायची आहे.
आता इथे पाठीची पूर्ण उंची आहे 13.5 इंच, ती अगोदर टाकून घ्यायची आहे. इकडे या बाजूला काट आलेले आहेत, ते आपल्याला वापरायचे नाही आहेत म्हणून तिथे मी लाईन आखून घेतलेली आहे आणि त्याच्या पलीकडे आपल्याला पाठीचा भाग टाकायचा आहे. आता पूर्ण उंची आहे 13.5 इंच प्लस 1 इंच शिलाई मार्जिन, असं 14.5 इंचावरती एक मार्किंग करायची आहे. त्यावरतीच अशी आडवी लाईन आखून घ्यायची आहे आणि त्यावरतीच आपल्याला इथे गळा रुंदी आणि शोल्डर टाकायचा आहे. तर बघा आता आपण इथे पूर्ण उंचीवरतीच आता आपल्याला अगोदर शोल्डर टाकायचा आहे. तर शोल्डर आहे 5.25 इंच, गळा रुंदी आहे 2.25 इंच. शोल्डरवरतीच आता आपल्याला इथे मुंडा टाकायचा आहे. तर मुंडा आहे इथे 5.5 इंच. 5.5 इंचावरती असा चौकोन आखून घ्यायचा आहे आणि त्यावरतीच आता आपल्याला इथे छातीची घडी टाकायची आहे. आता पूर्ण छाती घडी आहे 32 इंच, मग 32चा चौथा भाग 8 इंच म्हणजे आपली इथे तयार छाती घडी ही 8 इंच आहे, म्हणून 8 इंचावरती एक मार्किंग करायची आहे आणि त्यापुढे 2 इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने आपण इथे 2 मार्किंग केलेली आहे, तयार छाती घडीची एक आणि पुढे शिलाई मार्जिनची एक. अशा प्रकारे इथे आपण चौकोन आखून घेतलेला आहे आणि आता आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. मुंड्याचा आकार देण्यासाठी इथून बघा कोपऱ्यातून 1 ते 1.25 इंच घेतलेला आहे आणि जो मुंडा आहे त्याचा मध्य केलेला आहे. मध्याचा एक पॉईंट, 1.25 इंचाचा एक पॉईंट आणि हा तयार छाती घडीचा एक पॉईंट. अशा पद्धतीने जर तुम्ही मुंड्याचा आकार दिला तर तो कधीही चुकत नाही, अगदी परफेक्ट येतो. आता आपल्याला 10.5 तयार गळा आहे तर अर्धा इंच शिलाई मार्जिन असं 11 इंचावरती गळ्याची उंची घेतलेली आहे आणि असा आपण चौकोन आखून घेत आहोत. मागील गळ्याचा चौकोन आखून घेतलेला आहे आणि आपल्याला जसा पाहिजे तसा आपण इथे गळ्याला आकार देत आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडासा गळा चेंजही करू शकता. इथे मी राऊंडच ठेवलेला आहे. बघा खाली ब्रॉड आहे आणि वरती जिथं आपण मार्किंग केलेली होती 2.25 इंचाची तिथेच मी नेऊन जोडलेला आहे. इथं या कस्टमरला खाली ब्रॉड हवा आहे गळा आणि आता आपल्याला असं जसं आखलेलं आहे त्या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे, कटिंग करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ आले की तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.
हे बघा, हा भाग जसाच्या तसा आपण व्यवस्थित कट करून घेतलेला आहे आणि या पाठीच्या भागावरूनच आपल्याला पुढील भागाचं कटिंग करायचं आहे. आता पुढे हा बंद गळा आहे, तर आता हा भाग आपल्याला बंद बाजूकडून ठेवायचा आहे. हे बघा, इथे तुम्ही थोडंसं व्यवस्थित लक्ष द्या. आता ही जी बंद बाजू आहे त्या बाजूकडे आपण हा भाग जसा आहे तसा आपण ठेवून घेतलेला आहे आणि आखून घ्यायचा आहे. जिथे व्यवस्थित बसतोय तिथे ठेवायचा आहे आणि आखून घ्यायचा आहे. बंद बाजूकडे गळा आला पाहिजे अशा पद्धतीने मी इथे ठेवलेला आहे आणि जसा आहे तसा आखून घेत आहे. आता हा भाग बाजूला काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, आता पुढील भागामध्ये 1 इंच अजून वाढवून घ्यायचा आहे. खालच्या बाजूला पुढील भागामध्ये अजून 1 इंच वाढवलेला आहे. पुढील भागामध्ये काय काय चेंजेस होतात हे एकदा पहा. आता पुढील गळ्याचा आकार द्यायचा आहे, पुढील गळा कट करायचा आहे. तर गळा रुंदी जेवढी घेतली होती तेवढीच घ्यायची आहे. परत शोल्डर जेवढं घेतलं होतं तेवढंच घ्यायचं आहे. शोल्डरचा चौकोन आखून घ्यायचा आहे आणि मागच्या शोल्डर मुंड्यामध्ये आणि पुढच्या मुंड्यामध्ये अर्धा इंच अंतर राहिलं पाहिजे अशा पद्धतीने पुढील गळ्याला पुढील मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि मागच्या मुंड्यावरती अशी काट मारून टाकायची आहे. इथे पुढील मुंडाही तयार झालेला आहे. आता आपल्याला पुढील गळा टाकायचा आहे. तर बघा, इथे पुढील गळा आहे 6.5 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन असं आपण पुढील गळ्याची उंची ही 7 इंच घेतलेली आहे आणि गळ्याचा चौकोन आखून घेतलेला आहे. आता इथेही तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा ड्रॉ करू शकता, पान गळा, पंचकोनी गळा. आता इथे मी ब्रॉड गोलच गळा ठेवलेला आहे. इथे बघा, गळा झाला पुढील, मुंडा झाला पुढील. आता आपल्याला प्रिन्सेस कटचा कट द्यायचा आहे. आता प्रिन्सेस कटचा कट देण्यासाठी सुरुवातीला काय करायचं आहे, बटन पट्टीकडून आपल्याला 3.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने 3.5 ते 4 इंच, 3.75 किंवा 4 इंचावरती मार्किंग करायचे आहे. आडवं 2.75, 3.5, 3.75 आणि उंचीला आपण 11 इंचावरती आडवा उभा टक्स घेत आहोत.
हे बघा, आडवा टक्स 3.5 3.75 वर घेतलेला आहे आणि उभा टक्स हा आपण 11 10.5 इंचावरती घेतलेला आहे. उंचीनुसार हा उभ्या टक्सची म्हणजे थोडीफार उंची कमी जास्त होते, 10.5 11 अशी. आणि रुंदी ही छातीच्या 10व्या भागाएवढी घ्यायची असते, त्यामुळे 3.5 इंच आलेली आहे रुंदी. आणि असं व्यवस्थित आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे. आता इथे मुंड्याच्या बाजूला अर्धा इंच वाढवायचा आहे आणि इकडे साईडला आपण जे इथं म्हणजे टक्स घेतलेला आहे 1.5 इंचाचा, तो घ्यायचा, तेवढं वाढवायचा आहे आणि असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे. हे बघा, इथेही आता आपण पुढच्या भागामध्ये उंची वाढवलेली आहे, त्यामुळे असं क्रॉस जोडून घ्यायचं आहे. इकडे बटन पट्टीलाही थोडंसं क्रॉस जोडून घ्यायचं आहे, म्हणजे मागच्या भागाची उंची आणि पुढच्या भागाची उंची फिटिंगला बरोबर येते. आता व्यवस्थित जसं आखलं आहे तसं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथे प्रिन्स कटचं पुढील भागाचंही परफेक्ट कटिंग झालेलं आहे. हे बघा, आता इथे फ्रंट हा बंद आहे, त्यामुळे इथे फ्रंटला बंदच आलं पाहिजे. आता इथे आपलं अस्तरचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. आता यावरूनच आपल्याला मेन कपड्याचं म्हणजे साडीवरच्या ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे. तर आता हे बघा, इथं हा साडीचा ब्लाऊज आहे, तो एकसारखा म्हणजे खाली बॉर्डरच्या खाली प्लेन कपडा आहे, तो एकसारखा कटिंग करून घ्यायचा आहे. एकसारखा कटिंग झाल्यानंतर कपडा हा दोन पदरी करायचा आहे, म्हणजे दोन्ही स्लीव्ज निघणार आहेत यातून. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित म्हणजे एकसारखं म्हणजे खालीवर कुठेही होता कामा नये याची काळजी घ्यायची आहे. आणि त्यावरती मग आता आपल्याला इथे अस्तरची बाही ठेवायची आहे आणि त्यावरूनच मेन कपड्याची बाही कटिंग करायचं आहे.
त्यानंतर बघा आता फ्रंटला बंद आहे, त्यामुळे आपल्याला इकडे बंद बाजूकडेच फ्रंट बाजू गळ्याची बाजू ठेवायची आहे, म्हणजे पुढील भाग हा बंद बाजूकडे ठेवायचा आहे. नेहमी आपण बॅक साईड बंद बाजूकडे ठेवतो, कारण बॅक साईड ही बंद असते आणि आता इथं फ्रंट साईड ही बंद आहे, त्यामुळे ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. हे बघा जसं आहे तसं आपण कट करून घेत आहोत मेन कपडाही. यानंतर आता कटोरी प्रिन्सेस कटचा साईड भाग. आणि यानंतर पाठीचा भाग कट करणार आहोत. त्यानंतर उरलेला कपडा असा व्यवस्थित करून घेतला आहे आणि त्यानंतर बॅक साईड ही आता कुठेही ठेवली तरी चालणार आहे, कारण ती ओपन असणार आहे, त्यामुळे हा पाठीचा जो भाग आहे तो कुठेही ठेवा आणि व्यवस्थित कट करून घ्या. अशा पद्धतीने इथे आपलं 32 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं परफेक्ट अस्तर कटिंग झालेलं आहे आणि त्यावरूनच मेन कपड्याचं कटिंग झालेलं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.